परिवहन मंडळांच्या अनेक बसेसची पार दुरवस्था झाली असून नांदेड जिल्ह्यातही तसेच चित्र आहे. नांदेड जिल्ह्यातील नऊ आगारात पाचशे अडतीस एस टी बसेस आहेत. त्यांच्यापैकी जवळपास वीस टक्के बसेस खिळखिळ्या झाल्या असून त्याच बसेसची डागडुजी केली जात आहे. अनेक बसेसचे वरचे पत्रे खराब झाले असून त्यावर दुसरा पत्रा टाकून वेल्डिंग करण्यात आली आहे. अनेक बसेसचे वरचे टॉप खराब किंवा सडले आहे, त्यांची डागडुजी करून महामंडळ गाड्या रेटत आहे. पण पावसाळ्यात या टपातून पाणी गळत असल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. हदगाव आगाराच्या अनेक बसेसची खिळखिळी अवस्था झाली आहे. अनेक वर्षापासून या बसेस सेवेत असल्याने त्या खराब झाल्या आहेत. या बसेस भंगारमधून काढून नवीन बसेस देण्यात याव्या अशी मागणी प्रवासी करतायत. एम सी एन न्यूजसाठी हदगावहून शेख शहबाज.
तर बसस्थानकाची अवस्था एस टी आहेत म्हणजे वरून ते ते छेद गळत आहेत आणि हदगावचं बसस्टँडमध्ये सर्व चिखलमय झालं आहे. सर्व हदगावचं पाणी येऊन या परिसरात थांबते. याची दुरुस्त ताबडतोब करण्यात. आणि एस ट्या जे आहे हे सगळ्या पूर्वीच्या काळातल्याच आजपर्यंत आहेत. म्हणजे किती एस टी महामंडळ हदगावला स्थापन झालं तेव्हापासून तेच गाड्या आहेत, तेच म्हणजे त्यांची ते दुरुस्त करण्यात यावी हे आमची नड्यात देण्यात याव्यात. हे एस ट्या निकामी झाल्या, त्याला खिडक्या नाहीत, काचं नाहीत, कोण्या खिडक्याला शिटा नाहीत. आम्हाला शासनाला एवढीच विनंती करायची, विद्यार्थ्यासाठी चांगल्या बसेस द्याव्यात आणि चांगल्या बसेस द्याव्यात आणि नव्या गाड्या देण्यात याव्यात.
गाड्याची कंडिशन कशी आहे?
गाड्याची कंडिशन काय व्यवस्थित नाही, बंद पडतात. बंद पडल्यानंतर एक फेरी चुकल्याच जाते, दोन फेऱ्या चुकल्या जातात. त्याच्यामुळे विद्यार्थ्याचं भरपूर काही नुकसान आहे सर. आमचं खूप मोठं गाव सर्कल आहे, तरी पण व्यवस्था काय बसची व्यवस्थित नाही. त्याच्यामुळं कंटिन्यूमध्ये राहावं हेच इच्छा आहे आमची.
बरं, पावसाळ्यात गाड्या बंद पडतात का?
हा, बंद पडतात.
आ, पा- हा काका, तुम्ही रोज गाडीनं प्रवास करता, गाड्याची परिस्थिती काय?
गाडीची परिस्थिती चांगली त्याप्रमाणे आताच आहे ना, तशी टायमिंगवर गाड्या नाहीत कोणत्याच. गाडीची कंडिशन चांगलीसुद्धा नाही. खेडेगावामध्ये येणाऱ्या गाड्या सगळ्या खराब परिस्थितीच्या गाड्या आहेत. हां,
बरं, पाव पावसाळ्यात अ, गाड्या लिकेज होतात का?
हो, गाड्या लिकेज होतात, सीटा ओल्या होतात.
मामा, सध्या एस टी महामंडळाची कंडिशन कशी आहे आणि गाड्याची स्थिती काय?
काय आता यात्रेमुळं का पब्लिकीची बघ अडचण व्हाली. हे सरकार काय एसट्या दुसऱ्या आणणार नाही. हे जुने टपरे भडभड भडभड धुळ हिंडीत हिंडीत राहते. ते प्रताप पाटील पडलं, अशोकराव पडलं, सर्वच पडलं नांदेड आता.
जर गा म्हणजे पावसाळ्यात गाड्या लिकेज होतात का?
हा, लिखित पूर्ण गाड्या घालतात बदबद. इथं जा- एका किलोमीटर इथं गाडीचा आवाज तिथं येते.
म्हणजे गाड्या खराब आहेत.
हा, गाड्या खराब, सारंच खराब, नांदेडच खराब झालं हे. हा, रस्त्यावर ध्यान नाही सर, फक्त मतदानावर आहे. पैसे द्यायचं, मतदान घ्यायचं आणि घ्या पाच वर्ष म्हणायचं. हा.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटी ची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.